Shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ. एक सोनारीण होती. तिच्यावर महाराजांची पूर्ण कृपा होती. ती एखाद्या वेळेस जनाबाईचे अभंग म्हणून घळाघळा रडत असे व वेड्यासारखी रस्त्यावर फिरत असे. तिच्याजवळ काही चिंध्यांचे गाठोडे असे व एक गाडगे. तिला महाराजांचे काही वाक्यांचा अर्थ कळत असे. एखादे वेळी महाराज रागावले आणि शांत होईनात म्हणजे सेवेकरी मंडळींनी मन्याबा व ही सरस्वती सोनारीण यास शोधून आणावे. मग पुढे मन्याबा व मागे ही सोनारीण हातात काठ्या घेऊन एकाने ज्ञानोबा तुकाराम, एकाने बोडकीचे काय काम असे भजन करून नाचू लागावे. म्हणजे महाराज हसू लागत. ते इतके की त्यांचे अंग व पलंग सर्व हालत असे. अशी दोन दोन घटका गंमत चालत असे. एकदा नरसोबाच्या वाडीची काही मनुष्ये दर्शनास आली होती. त्यांनी श्रीस प्रश्न केला की, स्वामीन, आपण कोण आहात? समर्थ म्हणाले, मूळ पुरुष, वडाचे झाड, दत्तनगर. हे ऐकताच सोनारीन बोलली, वटपत्रशाही मूळ पुरुष दत्तात्रय रूपाने अवतरले आहेत. ती भिक्षा मागून खात असे. 10-12 कुत्री तिच्या पडवीत असत. तितक्यांना ती तुकडे खाऊ घाली. तिच्या पाठीस पोरे लागत. ती पोरे तिच्यावर धूळ फेकीत असत. असा त्यांचा खेळ चालत असे. पण महाराजास ती अतिप्रिय होती. धन्यवाद. Shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ. अशा महाराजांच्या अनेक लीला आहेत. त्या आपल्यासारख्या सामान्य माणसांना लवकर समजून येत नाहीत, पण त्याच्या मागे महाराजांचा हा चांगलाच काहीतरी हेतू असतो. धन्यवाद.